मित्रांनो, नेहमी कामात अडथळे अडचणी येत आहेत का? तर तुम्ही स्वामींचे हे उपाय करा, सर्व कामे निर्विघ्न पार पडतील. कोणत्याही तुमच्या कामामध्ये विघ्न येणार नाही. लग्न जमवतात पण लग्न तुटतं मोडतं, मध्येच काहीतरी अडथळे येतात. काहीतरी खूप मोठं काम करायला जातात पण त्याच्यामध्ये सुद्धा विघ्न येतात. बिझनेस काम सुरू करायचं आहे पण त्यात विघ्न आहेत. भरपूर अशा गोष्टी असतात भरपूर लोकांच्या आयुष्यात की त्यांना सुरू करायच्या आहेत किंवा करायच्या आहेत, पण काही ना काही कारणास्तव छोट्या मोठ्या गोष्टी अशा घडतात की अडथळे अडचणी येतात आणि ते काम पूर्ण होत नाही. मग अशासाठी आपण काय करावं? तर आजचा हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, तुम्ही 5 गुरुवार सकाळी 11 वाजण्याआधी दत्त मंदिरात जायचं आहे आणि दत्त महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. दर गुरुवारी म्हणजे 5 गुरुवार तुम्हाला हे काम करायचं आहे. सकाळी 11 वाजण्याआधीच जवळच्या दत्त मंदिरात जायचं आणि दत्त महाराजांचं दर्शन करायचं आहे. पहिल्या गुरुवारी मंदिरात पिवळे वस्त्र तुम्ही दान करा. दत्त महाराजांसमोर पिवळे वस्त्र ठेवा. दुसऱ्या गुरुवारी तुम्ही पिवळ्या रंगाचे पेढे तिथे घेऊन जा, तिथे ठेवा. तिसऱ्या गुरुवारी कोणतेही पिवळ्या रंगाची फुलं तिथे घेऊन तुम्ही दान करा. चौथ्या गुरुवारी गूळ आणि फुटाणे किंवा गूळ आणि चण्याचा नैवेद्य अर्पण करावा किंवा तेथील लोकांना तो प्रसाद वाटावा. आणि पाचव्या गुरुवारी दानपेटीत गुप्त दान करा. 10, 11, 21, 51 तुम्हाला जे पटेल ते. असं हे 5 गुरुवार तुम्हाला करायचं आहे. आणि प्रत्येक गुरुवारी दर्शन करत असताना देवाच्या डोळ्यात डोळे घालून तुमच्या मनातील इच्छा तुम्ही बोला. हे 5 गुरुवार तुम्ही नियमितपणे केले तर आयुष्यातील सर्व संकट दूर होतील. आणि जेव्हा दूर होतील आणि तुमचे सर्व कामं व्यवस्थित झाले, निर्विघ्न झाले, तर या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका की माझे कामं झालीत. कधीही सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.